आधी होते मिस, आता झाली मिसेस. आधी होते मिस, आता झाली मिसेस. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी विशेष. साव मावळला भानू उगवली शशी. मावळला भानू उगवली शशी. राव बसले समोर तर मी उखाणा घेऊ कशी? संसाराच्या सारी पाटावर मांडला जीवनाचा खेळ. संसाराच्या सारी पाटावर मांडला जीवनाचा खेळ. रावांचे नाव घ्यायला आजची सुयोग्य वेळ. बरेच दिवसांनी सतारीची ऐकली सुरेल धून. बरेच दिवसांनी सतारीची ऐकली सुरेल धून. रावांच्या संसारात मी गेले रंगून. गाजर खायला आवडते सशाला. गाजर खायला आवडते सशाला. रावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला? ऋतू मागून ऋतू गेले लोटला वर्षाचा काळ. ऋतू मागून ऋतू गेले लोटला वर्षाचा काळ. रावांच्या सहकार्याने ओवली संसाराची माळ. पोलीस बनण्यासाठी लागतात खूप कष्ट. पोलीस बनण्यासाठी लागतात खूप कष्ट. रावांचे नाव घेते सर्वांसमोर स्पष्ट. पोलीस असतात रागीट म्हणून मला वाटत होती भीती. परंतु रावांना डेट करताना खरी समजली स्थिती.